रामकृष्ण हरी. आज श्रावण सोमवारचा दिवस, परमपवित्र दिवस. आज आपल्या नाथ संस्थांमध्ये माध्यमला बोलत आहेत. या नाथ संस्थानचे एक प्रमुख श्रीमान मच्छिंद्रनाथजी मल्लीनाथ महाराज, जे आदरणीय परमपूज्य गुरुबाबा महाराज, गहिनीनाथ महाराज, गोरख महाराज यांचे ज्येष्ठ बंधू आहेत, ते आपल्याला आज श्रावण मासाच्या संदर्भात आपल्या सर्व शिष्य आणि भाविकांना आपल्या शुभेच्छा देत आहेत.
रामकृष्ण हरी. सगळ्यांना श्रावण मासाच्या शुभेच्छा. श्रावण मासमध्ये पवित्र महिना समजला जातो. जसं मुस्लिम लोक मुस्लिम समाजामध्ये रमजान पवित्र मानला जातो, जसं आपल्या हिंदूमध्ये श्रावण महिना म्हणजे पवित्र मानला जातो. आमचे मल्लप्पा महाराज, वीरप्पा महाराज, दास महाराजपासून हे श्रावण महिना चालू आहे. त्याने जे केलं तेच आता पुढे चालवून गहिनीनाथ महाराज आणि गुरु महाराज त्यांनी परंपरा कायम ठेवले. तर म्हणजे ह्या श्रावण महिन्यामध्ये सगळ्याच देवळामध्ये सगळ्या पूर्ण समाधीला अभिषेक होतो, दूध अभिषेक होतो. दुपारी वारकरी येऊन ते अन्न अन्नप्रसाद खाऊन जातात.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
परमादरणीय प्रातस्मरणीय गुरुबाबा महाराज औसेकर यांचे श्रावणातील नित्य अनुष्ठान चालू आहे. त्या अनुष्ठानाच्या दरम्यान पहाटे काकडा, विष्णू सहस्रनाम, नित्य विठ्ठलाची पूजा. केवळ औसा संस्थानामध्ये तशी गोष्ट घडती की चारशे रुपयामध्ये लघुरुद्र संपन्न होतो. लघुरुद्र म्हणजे एकूण अकरा ब्राह्मण बसतात. अकरा ब्राह्मण बसून तुमचा संकल्प घेतात, सगळा बाकीचा खर्च संस्थान करतं आणि तुम्हाला त्या पूजेला बसायचा संकल्प सोडायचा तुम्हाला खूप मोठा हा मान मिळतो. आणि आज त्या दृष्टीतून नित्य लघुरुद्र होतो. रोज कमीत कमी पन्नास चाळीस तीस असे आपले शिष्य लोक येऊन लघुरुद्र संपन्न करतात. लघुरुद्र संपन्न झाल्यावर महापूजा महाप्रसाद संपन्न होतो. हा महाप्रसाद रोज एक कोणी शिष्य आपल्या संस्थानाचे जे असतात ते प्रसाद संपन्न करतात आणि त्यानंतर प्रसादाच्या नंतर हरिपाठ होतो, महिला मंडळ महिला मंडळ भजन करतात, त्यानंतर बैठकी भजन होतं, त्यानंतर विरामणे त्यांची काही वाणू थोरी जया संगे हरी डुलत असे, देव ज्याच्याबरोबर चक्री भजनात नाचतो डुलतो खेळतो असं चक्री भजन संपन्न होतं. पण चक्री भजनाच्या नंतर सुंदर असं ज्ञानेश्वरीचं प्रवचन संपन्न होतं. असा दिवसभराचा नित्य क्रम असतो. साधक येतात, भाविक येतात, जप करतात, साधना करतात. कोणी वीरनाथ चरित्राचं पारायण करतं, कोणी मल्लनाथ चरित्राचं पारायण करतं, कोणी मल्लनाथ गाथ्याचं का पारायण करतं, कोणी ज्ञानेश्वरीचं पारायण करतं, कोणी भागवताचं पारायण करतं. यथाशक्ती आपापली सेवा गुरुच्या चरणी, संस्थानाच्या चरणी रुजू करतात. काल तर एक बाई तिच्या अंगावर नीट साडी सुद्धा नव्हती महाराज, पण आपल्या गुरुच्या घरामध्ये श्रावण मासाचं अनुष्ठान चाललंय म्हणून एक मूठ आपल्या पदरामध्ये बांधून आणून गुरुच्या मुठीमध्ये टाकली. इतके संस्थांचे निष्ठावंत भक्त आणि निष्ठावंत साधक आहेत. त्यांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे की जे आपण म्हणतो की ज्याच्याकडे कोट्याधीश आहे पण तो दान करू शकतो का नाही आपल्याला माहिती आहे, पण ज्याच्या अंतःकरणामध्ये भावभक्ती आहे ते मात्र खूप सरळ हाताने एक शीत निधरे अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण, एक शीत का होईना आपल्या सद्गुरूच्या चरणी ते अन्नाचं दान करत असतात. असं परमादरणीय गुरुबाबा महाराजांचं श्रावण मासाचं अनुष्ठान संपन्न होत आहे. आजच्या या सप्तमीच्या परमपवित्र दिवशी आज संभाजी भीमराव औटी हे औशाचे आज त्यांची सेवा सद्गुरूच्या चरणी आज रुजू होत आहे. त्यांनी येऊन आशीर्वाद घ्यावा. संभाजी भीमराव औटी खर तर त्रिवेणाबाई डोके आमच्या खरोशाच्या त्या वारल्या, पण त्यांची परंपरा पुढे त्यांचे जावई खूप सुंदर पद्धतीने त्यांनी चालू ठेवलेली आहे. त्यांनी येऊन गुरुबाबा त्यांनी येऊन आशीर्वाद घ्यावा. त्रिवेणाबाई डोके खरोसा या पाटील. आंबुलग्याचे गोपाळ विष्णू पौळ, आंबुलगा गोपाळ विष्णू पौळ कौतुक करावं लागेल.
गेल्या अनेक वर्षापासून सौभाग्यवती कल्पनाताई गुडे या कामखेड्याहून मोठ्या भक्तीनं, मोठ्या श्रद्धेनं, मोठ्या भावनेनं आज त्या कामखेडा ते औसा लातूरला मुक्काम करून ते दिंडी करत औशाला येतात. ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण पांडुरंगाची वारी आपण करतो, पण त्या पांडुरंगाच्या वारीबरोबर आपल्या सद्गुरूंची सुद्धा वारी आपल्याला घडायला पाहिजे. म्हणून कामखेड्याहून आज असंख्य भाविक भक्त आज इथं चालत आलेले आहेत. तरी डॉक्टर राजेंद्र गुडे, कल्पनाताई गुडे आणि गुरुबाबा यांनी ज्ञानराज महाराजांकडून आशीर्वाद घ्यावा. अन्नपूर्णेश्वरी अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. ब्रह्मार्पणं ब्रह्मावीर ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्यं कर्म कर्म समाधिना. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्तं पचाम्यन्नं चतुर्विधं. मदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजावन होते नाम घेता फलाचे. जीवन ते जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरलं हे जाणीजे यज्ञ कर्मा. आले का कल्पनाताई गुडे आणि राजेंद्र गुडे? बाकीचे आलेले माणसं बसून घ्या, आपण पुढच्या पंक्तीला बसा. डॉक्टर राजेंद्र गुडे, कल्पनाताई गुडे या पंगत चालू करायची आहे, चला लवकर. सगळी मंडळी या इकडे, या इकडे स्टेजवर बसून घ्या. बाकीची मंडळी या स्टेजवर या मंडळी, विडेकरी झेंडेकरी इथं स्टेजवर या सगळी मंडळी, खाली बसू नका, रस्त्यात बसू नका. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव सद्गुरु वीरनाथ सद्गुरु दासवीरनाथ ज्ञानेश्वर.
सगळ्या लोकांना सूचना आहे.
जे कोण आहे ते श्रोते, ते त्याने इथं जेव्हा अन्न देतात ते एक महिनाभर त्यांच्या हातून अन्नाचं दान होतं. लोक जेवण जेवण करतात, संध्याकाळी पुन्हा चकल्या पण होतं. हे आम्ही पन्नास वर्षापासून पाहत आलो. पण हे सगळं करण्यामध्ये सांगायचं एक तात्पर्य सारांश, हे तुम्ही सगळं करा. हे महिना पवित्र समजा, बाहेरचं काही खाऊ नका, काय नाही की आपल्या जिथं जे काय मिळेल शिजा अन्न तेच आपलं जेवायला पाहिजे. ते प्रसाद आहे, ते काही जेवण नसतं. हे प्रसाद खाल्ल्यानं बुद्धी चांगली राहते, काही वाईट व्यसनाकडे जात नाही, बुद्धी लक्ष जात नाही. त्याच्यामुळे हे एक महिनाभर इथलं अन्न त्या महत्त्व आहे. पण हे सगळं करण्यापैकी आम्हाला सांगायचं एकच सारांश आहे, हे सगळं तुम्ही हे केलं पाहिजे, हे करा, पण तुमचं शरीर ठेवा चांगलं, हातापाय चांगलं ठेवा, शरीर चांगलं ठेवा. हे सगळं केल्यामुळे तुम्ही शरीर चांगलं होते, तुमचं मन सुद्धा प्रसन्न होते, वाईट व्यसनापासून दूर होतं माणूस. हे एकच सांगायचं संदेश मला की तुम्ही वाईट व्यसनापासून दूर व्हा. ही इथं आल्या म्हणून तुम्हाला चांगले व्यसन लागतील, संगत चांगली मिळते, संस्कार चांगले मिळतील. म्हणून आपण प्रत्येकाने इथे अवश्य एक महिन्याभर येऊन इथला लाभ घे घेणं जरुरी आहे, आवश्यक आहे. तुम्ही एकदा इथं आलात की तुम्हाला बाहेर गावी कोणत्याही तीर्थस्थानी जाऊ वाटणार नाही, एवढं इथलं महत्त्व आहे मल्लप्पा महाराजचं. मल्लप्पा महाराज तुम्ही एकदा समाजाचं दर्शन घेतलं तर तुम्हाला बा बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन झाल्यासारखं आहे. मी तर असं मानतो की बारा ज्योतिर्लिंग जर दर्शन घेतलं, मी फक्त मल्लप्पा महाराज, कारण ते संत होते, ते निस्वार्थीपणे संत होते, साधू होते. त्यांनी इतक्या लोकांची समाजसेवा केली, ते आम्ही सांगू, आम्ही ते अधिकाऱ्यांनी सांगायचं. पण हे सगळं सांग करायचे पहिलं माणसानं, व्यक्तीनं पहिलं आपलं शरीर ठेवावं तंदुरुस्त, निरोगी ठेवा काया. ज्याची काया निरोगी तोच आचरमट, तोच परमार्थ आम्ही मानतो. आम्ही हे देवाला दूध तूप अभिषेक तुम्ही घाला, आम्ही त्याचा विरोध नाही, पण तुम्ही एक चोवीस घंट्यामधून एक तास आपल्या शरीराला द्या, आपलं शरीर ठेवा निरोगी, तर तुमचं सगळं सगळं होईल, सगळं सगळं अभिषेक होईल, सगळं होईल. तर सांगायचं सगळा संदेश आमचा हेच आहे की सगळ्यांनी आपलं आपलं शरीर उत्तम ठेवावं, निरोगी ठेवावं. इथे श्रावण महिन्यामध्ये एक महिना इथे यावं, इथलं अन्न करावं प्रसाद, तर तुमचं शरीर मन निरोगी राहील, वाईट वाईट व्यसनाकडे तुमचं मन जाणार नाही. हे एवढं संदेश आपल्या सगळ्यापर्यंत पोहोचतो.
औसा कि किराणा भुसार असोसिएशनचे अध्यक्ष एक वयोवृद्ध सामाजिक कार्यकर्ते आहेत. धार्मिक क्षेत्रात ते सतत कार्यरत असतात. तसेच औशामध्ये जो मॉर्निंग वॉकचा ग्रुप आहे त्याचे सदस्य देखील आहेत. आणि विशेष म्हणजे ला औशामध्ये जे नाथ संस्थान आहे व हिरेमठ संस्थान आहे या दोन्ही मठाशी सं संलग्न असणारे, तेवढीच निष्ठा ठेवून दोन्हीकडे काम करणारे द- आता जवळपास त्यांचं वय बहात्तर आहे, तरी औशातील एकंदर धार्मिक वातावरण असेल किंवा एकंदर श्रावण मासाचं हे असेल, या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार आप्पा,
नमस्कार.
काय वा लातूर औशातलं वातावरण काय म्हणतंय सध्या?
सध्या श्रावण मास सुरू असल्यामुळे सगळीकडे गावात भक्तिमय वातावरण आहे. या ठिकाणी नाथ संस्थान व हिरेमठ संस्थान तसेच उदासीन महाराजांचं मठ पण आहे. या तिन्ही ठिकाणी कमी जास्त प्रमाणात भक्तगण श्रावण मासात येणं चालू आहे. आता तरी आठवडा झाला आहे, आणखी तीन आठवडे दिवस आहेत. यावर्षी पाच सोमवार असल्यामुळे दररोज गर्दी भरपूर आहे. हिरेमठ संस्थानमध्ये अधिक मासात एक महिनाभर कार्यक्रम असतो आणि श्रावणात ते दुसरीकडं जात होते पूर्वीचे महाराज, म्हणून अधिक मास आषाढ महिन्यामध्ये कार्यक्रम होत होता. महिनाभर दररोज कार्यक्रम करून शेवटला त्या ठिकाणी दीक्षा देण्याचा कार्यक्रम असतो आणि त्यानंतरच्या दिवशी महाप्रसाद म्हणून अष्टपगड जात सगळी त्यांनी यायला सांगतात, येतात, भोजन करतात, ग्रामीणचे लोक येतात. त्यानंतर श्रावण मासामध्ये हे नाथ संस्थांमध्ये महिनाभर चक्री भजन असतं, सकाळी आरती असते. परत चक्री भजनानंतर पोथी पुराण असतो आणि त्या ठिकाणी पण गुरुमंत्र देण्यासाठी ते गर्दी सकाळी असते, लोक बाहेरून सारखं येतात. परत ज्यावेळेस एकादशी मोठी असते त्या एकादशीला मिनी पंढरपूर समजून या ठिकाणी आजूबाजूचे वारकरी दिंड्या घेऊन येतात, प्रदक्षिणा करतात आणि त्यासाठी इथले काही भक्त त्यांची सुविधा म्हणजे फराळीचं वगैरे चांगल्या प्रमाणात करतात. वर्षापेक्षा यावर्षी तर जवळजवळ म्हणजे तिप्पट प्रसाद तयार झाला होता. आणि उदासीन महाराजांचंही मठ जे आहे, पूर्वींचे ग मठाधिपती जे होते ते आता नाहीत, दुसरे आहेत, पण त्या नावाखाली तिथेही भरपूर गर्दी होते. वर्षातनं दोन वेळेस त्यांच्याकडं पुण्यतिथीला आणखीन त्यांच्या ह्याला दोन वेळेस त्या ठिकाणी पण होते आणि बारा महिने तरी औशाला लोक. तसंच या ठिकाणी ग्रामदैवत म्हणून मुक्तेश्वर मंदिर आहे, ज्याचा भरपूर जीर्णोद्धार झालेला आहे. त्या ठिकाणी मंगलकार्य पण बांधलेलं आहे व नवीन नवीन कीर्तनकार आणून लोकांना प्रवचन वगैरे ऐकण्याचं काम ते करतात. त्या ठिकाणी संगीत वातावरणसुद्धा निर्माण झालेलं आहे. संगीतकार नवीन नवीन येऊन कार्यक्रम करतात, त्यासाठी ते मंडळ विश्वस्त श्रम घेतं. अशा पद्धतीनं सध्या औसा येथील वातावरण चांगलं आहे. आणि या रमजान महिन्यातसुद्धा या ठिकाणी त्या लोकांचं भरपूर म्हणजे कार्यक्रम चालते, त्याला इथले लोकंसुद्धा सहकार्य करतात. अशा पद्धतीनं आमच्या इथलं वातावरण.